इंद्रगिरी जंब पर, वादवसु अंब पर, रावण जगदंब पर, रघुकुल राज है।
S K S K S K S K.
कौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहसे पाह पर, राम द्विजराज है।
दुर्ग म्हणजे दौलत, दुर्ग म्हणजे ताकद, दुर्ग म्हणजे अस्मिता, दुर्ग म्हणजे यशाचा चढता आलेख. भुईकोट, गडकोट, जलदुर्ग आणि डोंगरी किल्ले म्हणजेच मराठी स्वराज्याचा श्वास. साडेतीनशे वर्षापूर्वी मराठी मनाने घेतलेल्या स्वराज्याचा ध्यास. एक एक गडकोट म्हणजे स्वराज्याची बुलंद दौलतच. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच सह्याद्रीच्या कुशीतल्या दुर्गम आणि अभेद्य किल्ल्यांचे महत्त्व ओळखले आणि याच भौगोलिक समृद्धतेच्या जोरावर आपला गनिमी कावा उभारला आणि मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती संभाजी महाराजांनी ही दौलत औरंगजेबाच्या लचक्यातून वाचवली आणि दक्षिणेसहित सर्व मराठी सीमा सुरक्षित केल्या. ते या अभेद्य अचल अशा निसर्गाच्या वरदानावर आणि आपल्या मनगटाच्या जोरावर. हे किल्ले म्हणजे आपले खरे वैभव आहे. आपल्याला पारतंत्र्याच्या जोखडातून मुक्त करणारा हा सह्याद्री म्हणजे मराठी मनाने भरलेला हुंकार आहे. या दमदार हवेने आणि इथल्या दऱ्याखोऱ्यात कोसळणारं पाणी पिऊन इथला कणखर मराठा घडला आहे, वाढला आहे. पण दुर्दैवाने आज आपणच आपल्या वैभवाकडे दुर्लक्ष करतो आहोत. जिथे आपल्या पूर्वजांनी रक्ताचे पाणी करून एक एक गड वर्षानुवर्ष लढवला, त्याच गडावर आज आपण अनेक चुकीच्या गोष्टी करतो आहोत. आपल्या अशा वागण्याने निसर्गाची अपरिमित हानी होते आहे. आपली ढाल जर आपण कमजोर केली तर उद्या येणारी आक्रमणे आपण यशस्वीरित्या झेलू शकू काय? तर नाही. आणि म्हणूनच तरुणांच्या मनात स्वराज्याची आग कायम धगधगत राहावी, स्वातंत्र्य म्हणजे काय हे नेहमी ध्यानात राहावे, यासाठी सहा जून दोन हजार सोळा रोजी रायगडच्या भारावलेल्या भूमीवर स्थापन झाला एक जबरदस्त समूह, मराठा फोर्ट्स दुर्ग भ्रमंती आणि दुर्ग संवर्धन.
हा उद्देश डोळ्यांच्या समोर ठेवून करमाळ्याच्या तरुणांनी अस्सल मातीतली संघटना स्थापन केली. भ्रमंतीशिवाय श्रीमंती नाही आणि मनाची विचारांची श्रीमंती आल्याशिवाय इतिहासाचे निसर्गाचे संवर्धन होणार नाही, हाच विचार घेऊन या संघटनेचा प्रत्येक मावळा काम करतो आहे. डोक्यात शिवाजी महाराज, मनात संभाजी महाराज आणि डोळ्यांच्या पुढे अभेद्य सह्याद्री ठेवूनच नव्या क्रांतीची मशाल धगधगू लागली आहे. इतिहासाचे वैभव आणि शिवरायांच्या राजधानीचा मान अंगाखांद्यावर मिरवत हा रायगड उभा आहे. याच रायगडाने शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा अनुभवला आहे. दुश्मनांच्या नापाक इराद्यांना देऊनी बुलंद तडे उभे आहेत हे सह्याद्रीचे कडे. या रायगडाला मराठा फोर्ट समूहाचा मानाचा मुजरा. जावळीच्या खोऱ्यात गर्दीस मेळविला खान, हाच तो प्रतापगड सांगे शिवबाचा महापराक्रम, आकाशाला भिडवून मान. अरे हीच ती मराठी साम्राज्याची शान, किल्ले प्रतापगड. या प्रतापगडावर सुद्धा मराठा फोर्ट समूहाने स्वच्छता मोहीम राबवली. या प्रतापगडाला मराठा फोर्ट समूहाचा मानाचा मुजरा. अफाट आणि बेफाट अशा या सह्याद्रीच्या वाटा, नळदुर्ग म्हणजे जणू समुद्राच्या बेफाम लाटा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नळदुर्गास मराठा फोर्ट संघटनेचा मानाचा मुजरा. लोणावळ्याच्या घाटातला सह्याद्रीचा मानाचा तुरा. लोहगड हा नावाप्रमाणेच अभेद्य आहे खरा. या गडावरही मराठा फोर्टच्या मावळ्यांनी स्वच्छता मोहीम, जनजागृती मोहीम राबवली. या लोहगडास मराठा फोर्ट समूहाचा मानाचा मुजरा. मुघलांची लुटून दौलत, शिवबा झिडकारी मोगली खिल्लत. सह्याद्रीच्या खांद्यांच्या वरील हे लोखंडी चिलखत, तोरणा म्हणती याला अलबत. या गडावरही स्वच्छता, समाज प्रबोधन अशी कामे मराठा फोर्ट्सनी केली. या तोरणा किल्ल्याला मराठा फोर्ट समूहाचा मानाचा मुजरा. स्वराज्याची पहिली राजधानी आणि शिवबाच्या बालपणीची जडणघडण, युद्ध शिक्षण, त्यांचे स्वराज्यविषयीचे सर्व सुरुवातीचे प्रयत्न हे याच राजगडावरून झाले. विचार करा, काय भारावलेले वातावरण असेल. छोट्या मावळ्यांनी स्वराज्य स्थापनेचं स्वप्न पाहिलं आणि सत्यातही उतरवलं. या राजगडला मराठा फोर्ट समूहाचा मानाचा मुजरा. शंभूराजा कैद झाला जिथे पासष्ट दिवस. औरंग्याची काही चालेना, मात्रा लावून या झाला सर्व कस. शंभूराजा सहन करी सर्व हाल, परंतु झाला नाही औरंग्याला वश. हाच तो बहादूरगड.
जिथे संभाजी राजांची कुप्रसिद्ध धिंड निघाली. हाच तो गड ज्याने पाहिला मराठ्यांचा राजा मृत्यूला हसत हसत सामोरा जाताना. हाच तो गड जिथे झुकली औरंग्याची अभिमानी गर्दन शंभूराजांच्या सहनशक्तीपुढे. या बहादूरगडावर सुद्धा मराठा फोर्ट समूहाने स्वच्छता मोहीम राबवली. मराठ्यांचा बहादूरपणा अनुभवला ज्या गडाने, त्या बहादूरगडाला मराठा फोर्ट समूहाचा मानाचा मुजरा. शिवाचा पुत्र इथे निजला करुणी औरंग्याच्या अहंकाराचे दहन, म्हणून पडली ही म्हण वढू बुद्रुक तुळापूर क्षेत्र अतिपावन, औरंग्याची दुष्ट करणी नतमस्तक व्हा या शंभूराजांच्या चरणी. श्री क्षेत्र वढू बुद्रुकला सुद्धा मराठा फोर्ट समूहाचा मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे मराठा फोर्ट्स स्वराज्यासाठी लढलेले अनेक ज्ञात अज्ञात वीर या सर्वांना मानाचा मुजरा करून धारातीर्थी अभिवादन मोहीम राबवतात. शिवदीपोत्सव सोहळा साजरा केला जातो. मुकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना प्रशस्त हॉटेलमध्ये खेळण्याचा आनंद व भोजनाचा आस्वाद असे विविध उपक्रम राबवले आहेत. समाजात विविध समाजोपयोगी काम करण्याचा मराठा फोर्ट समूहाचा मानस आहे. त्यासाठी हवी आहे फक्त तुमची पाठीवर शाबासकीची थाप आणि तुमचा आशीर्वाद. धन्यवाद.